shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung big TV festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये 14 सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in AL entertainment.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. ahmednagar रेल्वे मालधक्का येथील माथाडी कामगारांच्या कोट्यावधी रुपयांच्या थकीत वेतन वसुलीचे प्रकरण आंदोलने, धरणे, मोर्चे यामुळे गेल्या अनेक महिन्यापासून चांगलंच चर्चेत होतं. काँग्रेस पक्षाच्या शहर माथाडी विभागाच्या वतीने सुमारे 578 कामगारांना न्याय मिळावा यासाठी काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे यांच्या नेतृत्वाखाली लढा उभारण्यात आला होता. अखेर या लढ्याला यश आले असून काळे यांच्या पाठपुरवठ्याला माथाडी मंडळाच्या खात्यावर 1,82,00,000 रुपये जमा झाले आहेत. ही बातमी समजताच रेल्वे माल धक्कातील शेकडो कामगारांनी फटाके वाजून गुलाल उधळत एकच जल्लोष केला. यावेळी काळे यांचा भव्य सत्कार करण्यात आला. फिराेदिया शिवाजीयन्स इंटर स्कूल फुटबॉल स्पर्धेत शनिवारी अनिर्णित सामन्यांचा खेळ रंगला होता. तुल्यबळ संघ एकमेकांना भिडल्याने शेवटपर्यंत फुटबॉल सामने निर्णायक ठरले. यात झालेल्या 5 सामन्यांपैकी 3 सामन्यात दोन्ही संघांकडून एकही गोल न झाल्याने तिन्ही सामने अनिर्णित राहिले, तर उर्वरित 2 सामन्यात Oasis English medium school, Wathare Patil public स्कूलच्या संघांनी विजय मिळवला. नगर सोलापूर रस्त्यावरील कोंबडीवाला मळा परिसरात दुचाकीवर आलेल्या तिघांनी सराफ व्यावसायिकाला अडवून सतूरचा दाग दाखवीत सोन्या चांदीचे दागिने व 80,000 रोख असा 1,54,000चा ऐवज चोरून नेला. ही घटना गुरुवारी रात्री 7:30 वाजताच्या सुमारास घडली. या प्रकरणी शुक्रवारी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात 3 जणांविरोधात गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत सराफ व्यावसायिक अंबादास रघुनाथ फुंदे यांनी पोलिसात फिर्याद दिली. शहरात शारदीय नवरात्र उत्सवाची जोरदार तयारी सुरू असून कारागिरांकडून मूर्तींवर शेवटचा हात फिरवला जात आहे. या नवरात्रोत्सवासाठी कारागिरींनी माहूरगडाची सप्तशृंगी, कोल्हापूरची महालक्ष्मी आणि मांढरगडच्या काळूबाईच्या मूर्तींच्या प्रतिकृती तयार केल्या असून या आकर्षक मूर्ती भाविकांचे लक्ष वेधून घेणार आहेत. सोबतच तुळजापूरची जगदंबा, मोहट्याची रेणुका, महिषासुरमर्दिनी आणि बंगालच्या कालिका देवीच्या मूर्तीही विशेष आकर्षण ठरणार आहेत.
बोलेगाव गांधीनगर परिसरात एका खोलीमध्ये नेऊन किशोरवयीन तरुणीवर एकाने अत्याचार केला. फोटो व्हायरल करण्याची धमकी देऊन जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात अत्याचाराचा गुन्हा दाखल झाला आहे. चेतन संतोष सरोदे असे आरोपीचे नाव आहे. पीडित मुलगी अभ्यासविषयक झेरॉक्स काढण्यासाठी घराबाहेर पडली होती. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.